Hello everyone. Sorry for delay. Yes, Zoom session आहे ना, 2 वाजता जे आहे आपलं सुरू होईल. सगळ्यांना पहिलं तर सगळ्यांना माझा नमस्कार. थोडं डिले झालं आहे. 1:30ला होतं, पण काहीतरी थोडासा टेक्निकल इश्यू आहे. सो 2 वाजता जे आहे स्ट्रीमिंग सुरू होईल. ते अपडेट करण्यासाठीच मी लाईव्ह आले. Okay, sorry, extremely sorry for that. आणि थोडंसं एक 10 मिनटं सेशन इथे सुरू ठेवूया, म्हणजे सगळ्यांना जे आहे एक अपडेट मिळून जाईल, जे कोणी कनेक्ट झालेत स्ट्रीमला. ओके, जे कोणी स्ट्रीमला कनेक्ट झालेत. ओके, सो येस, जे जे कोणी कनेक्ट झालेत प्लीज एकदा एकदा तुमची नावं जी आहेत मला कमेंट सेक्शनमध्ये सांगून द्या. येस, कोण कोण कनेक्ट झालंय मला एकदा एकदा तुमची नावं जी आहेत ती कमेंट सेक्शनमध्ये सांगितली तर फार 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 बरं होईल. Yes ma'am, yes.
हा व्हिडिओ केवळ एज्युकेशनल आणि इन्फॉर्मेशनल पर्पजसाठी आहे. हे कोणत्याही प्रकारचा फायनान्शियल, इन्व्हेस्टमेंट किंवा ट्रेडिंग ॲडवाईस देत नाही. Cryptocurrency आणि लेव्हरेज ट्रेडिंगमध्ये मोठा रिस्क असतो आणि हे सर्व इन्व्हेस्टरसाठी सुटेबल असेल असेच नाही. नेहमी स्वतःची रिसर्च करा आणि कोणताही फायनान्शियल डिसिजन घेण्याआधी लायसन्स्ड फायनान्शियल ॲडवायझरकडून सल्ला घ्या. मी सेबी रजिस्टर्ड फायनान्शियल ॲडवायझर नाही आणि या व्हिडिओमध्ये दिलेली कोणतीही माहिती ही पर्सनल रिकमेंडेशन समजू नये. या व्हिडिओमध्ये उल्लेख केलेले प्लॅटफॉर्म्स, उदाहरणार्थ डेल्टा एक्सचेंज इंडिया, हे फक्त पर्सनल एक्सपिरियन्सवर आधारित आहेत. याचा अर्थ असा नाही की मी त्यांना एन्डोर्स करते किंवा गॅरंटीड रिटर्न्स मिळतील याची हमी देत. काही दिलेले लिंक्स हे ॲफिलिएटेड लिंक्स असू शकतात, म्हणजेच जर तुम्ही त्यावरून साईनअप केलं तर मला तुमच्यावर कोणताही एक्स्ट्रा कॉस्ट न देता काही बेनिफिट्स मिळू शकतात. या व्हिडिओमध्ये जे ट्रेडिंग्स रिझल्ट दाखवले आहेत ते इलस्ट्रेटिव्ह आहेत. फ्युचर परफॉर्मन्स तशीच असेल याची खात्री नाही. पास्ट परफॉर्मन्स फ्युचर रिझल्टची गॅरंटी देत नाही. कृपया कधीही अशी गुंतवणूक करू नका जी तुम्ही गमावू शकता.
ओके, येस, सगळ्यांचं welcome आहे. ओके, एक 5-10 मिनिटाचं हे सेशन राहील. ओके, जास्त वेळ मी सस्टेन नाही करणार, कंटिन्यू नाही करणार. ओके, जस्ट फॉर अपडेट की स्ट्रीम जी आहे ती आपली 2 वाजता, मोस्ट प्रॉब्ली 2 वाजता सुरू होईल. येस प्रकाशजी, हॅलो. सो 2 वाजता आपली स्ट्रीम जी आहे ती चालू होईल. सो प्लीज टाईम जो आहे तुमचा तिथे अवेलेबल राहून द्या. ओके, येस, मी करते. एक 5 मिनिटं आधी लिंक जी आहे ती तुम्हाला मिळून जाईल तिकडे. 5 मिनिटं आधी मिळून जाईल. ओके. सो हा एक अपडेट देण्यासाठीच मी आले होते. ओके. सो ज्यांनी ज्यांनी वाट बघितली, I know सगळे वेटिंगवरती आहेत. सो एक 5 ते 10 मिनिटात तिकडे ग्रुपवरती लिंक जी आहे ती शेअर होऊन जाईल. So wait for that. Me arrangement करून ठेवते तोपर्यंत. Okay. So see you there. तिथे भेटूया आपण.